आपण सगळ्यांनी jay bhim चित्रपट पाहिला असेलच. सिनेमा पाहिल्यानंतर किमान दोन मिनिटं जय भीमच्या आठवणींमध्ये आपण शांत देखील बसला असाल. दोन भूमिका आपल्या मेंदूतून निघतच नसतील. पहिली सूर्यानं साकारलेली ॲडव्होकेट चंद्रूंची आणि दुसरी संघिनीची. या दोन्ही भूमिका मनावर कायम ज्या कोरल्या गेल्या असतील. यातली न्यायमूर्ती चंद्रूंची भूमिका याच्यावर आधारित हा सिनेमा असाच सगळीकडे गवगवा झाला आहे. पण संघिनीची भूमिका ज्या स्त्रीवर आधारलेली आहे त्याबद्दल फारसं काही बोललंच गेलं नाही आहे. त्याच संघिनीबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. आपण म्हणाल सिनेमा पाहिलं तसंच असेल, तर तसं नाही आहे. मुळात सिनेमात राजकन्नूचं नाव हे जसंच्या तसं वापरण्यात आलं आहे, परंतु त्याच्या पत्नीचं नाव मात्र बदलून संघिनी करण्यात आलं आहे. या संघिनीचं खरं नाव हे पार्वती अम्मा आहे. पार्वती अम्माची खरी कथा नेमकी काय आहे हेच आज आपण जाणून घेणार आहोत. राजकन्नूची पत्नी पार्वती अम्मा सध्या चेन्नईच्या एका दुर्गम भागात भाड्याच्या झोपडीत राहत आहेत. पावसापासून वाचण्यासाठी झोपडीच्या छतावर प्लॅस्टिक पसरलेलं पाहायला मिळतं. झोपडीत स्वयंपाकघर देखील नाही. त्यांना झोपडीबाहेर त्यांचं अन्न शिजवावं लागतंय. पावसात त्या चुलीवर जेवण कशा बनवत असतील याची फक्त आपण कल्पनाच केलेली बरी. चेन्नईमध्ये पार्वती अम्मा ज्या भागात राहतात तो भाग वर्षाचे बारा महिने बहुतांश पाण्यात बुडालेला असतो. पार्वती अम्मांना अनेक गोष्टी आजही अनभिज्ञ आहेत. या भागात सहसा उपेक्षित समाजातलेच लोक राहतात. स्वच्छता अभियानाच्या घोषणांना इथं काहीच अर्थ नाही. पार्वती अम्मा यांच्या झोपडीच्या आसपास साधं शौचालय देखील नाही आहे. त्यांच्या घरापासून सरकारी स्वच्छतागृह देखील तब्बल एक किलोमीटर लांब अंतरावर आहे. राहण्याच्या दृष्टीनं जितकी जागा वाईट असू शकते अशाच ठिकाणी पार्वती अम्मा आपल्या कुटुंबासह आज राहत आहेत. त्यांच्या झोपडीकडं जाणाऱ्या गल्ल्या इतक्या अरुंद आणि पाण्यानं तसंच कचऱ्यानं झाकलेल्या आहेत की दोन माणसांना एकत्र चालणं देखील कठीण आहे. पार्वती अम्मा, त्यांचं कुटुंब, त्यांच्यासारख्या शेजारी राहणाऱ्यांचे कुटुंब देखील वर्षानुवर्ष रोज याच वाटेवरून जात आहेत. त्यांच्या झोपडीभोवती शेण टाकलं जातं. विशेषतः पावसाळ्याच्या दिवसात या कुजलेल्या शेणाच्या दुर्गंधीची कल्पना आपण करूच शकता.
पार्वती अम्मा आणि त्यांच्या कुटुंबियांना सरकारकडून दुसरं काहीही नको आहे. राहण्यासाठी सरकारनं एक घर द्यावं अशी साधी सरळ त्यांची इच्छा आहे. पार्वती अम्माची अवस्था पाहून अभिनेता, निर्माता, दिग्दर्शक राघवा लॉरेन्स यानं त्याच्या स्वखर्चातून घर बांधून देण्याचं आश्वासन पार्वती अम्माला दिलं आहे. याशिवाय अभिनेता सूर्यानं देखील पार्वती अम्माला दहा लाख रुपये देण्याची घोषणा केली आहे. चित्रपट येताच सूर्यानं इरुलर समाजातील मुलांच्या शिक्षणावर खर्च करण्यासाठी दहा लाखाचा धनादेश मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांच्याकडं सुपूर्द केला आहे. कशी वाटली आपल्याला ही माहिती आम्हाला आपल्या प्रतिक्रियाद्वारे जरूर कळवा. मॅक्स वुमनच्या फेसबुक पेजला लाईक करा. सोबत हा व्हिडिओ जर आपण यूट्यूब पे चॅनलला पाहत असाल तर आमचं YouTube channel subscribe करा आणि सोबतचं बेल आयकॉन देखील दाबायला विसरू नका. धन्यवाद. आपण पाहत होतात max woman.